नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दैव जाणिले कुणी असं म्हटलं जातं, त्यामुळं नीतीचा खेळ भल्या भल्यांना समजलाच नाही. अशीच मन हेलावून टाकणारी घटना जमखंडीमध्ये घडली आहे. ऐन लग्नाच्या आनंदाच्या क्षणात दुःखाचं विरजण पडलंय. लग्न झालं, मंगलाष्टिका झाल्या आणि नवरदेवानं नवरीच्या गळ्यात मंगळसूत्र देखील बांधलं आणि क्षणात काळानं त्याला गाठलं आणि होत्याचं नव्हतं झालं. आणि या क्षणातच संपूर्ण लग्न मंडपात दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये लग्नाचा आनंद हा सर्वोच्च मानला जातो आणि लग्नाच्या गाठी या स्वर्गातच बांधलेल्या असतात असं म्हटलं जातं. पण नीती काही लग्नबंधनाच्या गाठी या ढिल्या बांधते आणि त्या अचानक सुटतात आणि त्यावेळी विपरीत घडतं. बागलकोटच्या जमखंडी शहरामध्ये काल एक मन पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. लग्न लागलं, नवरदेवानं नववधूच्या गळ्यात मंगळसूत्र बांधलं आणि अचानक काळाने नवरदेवाला गाठलं. मंगळसूत्र बांधल्यानंतर त्याच्या छातीत दुखू लागलं आणि नवरदेव अचानक बेशुद्ध पडला. हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्याचा जागीच मृत्यू झाला होता. पूजा आणि प्रवीण यांचं शुक्रवारी रात्री श्रीमंत पूजन झालं. हळद लागली, सगळे पै पाहुणे हजर झाले, मित्र लग्नाचा आनंद घेत होते. रात्री श्रीमंत पूजनाची वरात देखील मोठ्या थाटामाटात काढली. काल शनिवारी सकाळी वधूवराच्या आंघोळीचा कार्यक्रम देखील पार पडला. वधूवरांनी लग्नाचा साज चढवला आणि नवरदेव घोड्यावर बसून पारण्याला गेला. इकडे लग्न मंडपात सनई चौघड्याचा सूर घुमत होता, तर सगळीकडे आनंदाची लगबग सुरू होती. नवरदेव पारण्यावर आला, स्टेजवर बसला, नवरी देखील आली आणि सुरू झाल्या मंगलाष्टिका. लग्न लागलं, नवरदेव प्रवीण याने वधूच्या गळ्यात मंगळसूत्र बांधलं आणि अचानक वराने मान टाकली. तात्काळ त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. जिथं लग्नाची वरात निघाली तिथंच नवरदेवाची अंत्ययात्रा काढण्याची वेळ कुटुंबावर आली. त्यामुळे संपूर्ण लग्न मंडपात शोककळा पसरली. या घटनेने दोन्ही कुटुंबावर दुःखाचा डोंगर पसरला आहे.